दानोळी तालुका शिरोळ येथे विधानसभेसाठी उत्स्फूर्तपणे ऐंशी टक्के मतदान झाले आहे. दानोळी हायस्कूल, कुमार व कन्या विद्यामंदिर, जीवन विद शिक्षण विद्यामंदिर, आदर्श गाव अशा एकूण चार ठिकाणी दहा मतदान केंद्राद्वारे मतदान प्रक्रिया पार पडली. येथील सर्वच मतदान केंद्रावर मतदारांनी सकाळच्या सत्रात मतदान करणे पसंत केले. दुपारच्या सत्रामध्ये मतदान प्रक्रिया काहीशी मंदावली होती, मात्र सायंकाळी पुन्हा मतदारांच्या रांगा लागल्याचे पाहायला मिळाले. वयोवृद्ध मतदारांसह तरुण व नवोदित मतदारांनी मतदानाचा हक्क उत्स्फूर्तपणे बजावला. यावेळी मतदारांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाकडून चोख बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. मतदारांची गैरसोय टाळण्यासाठी येथे स्वयंसेवकांची देखील नेमणूक करण्यात आली होती. अपंग, दिव्यांग, वयोवृद्ध मतदारांसाठी येथे व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात आली होती. मतदारांनी प्रोत्साहित होऊन मतदान करावे यासाठी केंद्राबाहेर आकर्षक मंडप उभा करण्यात आला होता. येथे स्त्री पुरुष समानता दर्शवणारे फलक देखील लावण्यात आले होते. हुल्लडबाजीला आळा बसावा यासाठी येथील मतदान केंद्राच्या आवारामध्ये मोबाईल वापरावर बंदी करण्यात आली होती. येथे बंदोबस्तासाठी कन्नड भाषिक पोलीस तैनात होते. पोलिसांकडून देण्यात येणाऱ्या सूचना मतदारांच्या लक्षात येत नसल्याने येथे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. एकंदरीत दानोळीसह परिसरात शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. स्वयंसिद्धी न्यूजसाठी अभय वाळकुंजेसह विजयराज जगदाळे.